13 कोटी नामजप केल्यानंतर तुम्ही ज्या देवाचा जप करता, तुम्ही ज्या देवाची आराधना करता, उपासना करता, तो देव तुम्हाला साक्षात भेट देत असतो, असं संतांचं शास्त्राचं मत आहे. एक वेळ रामदास स्वामींचं प्रवचन चालू होतं आणि त्यावेळेला त्या प्रवचनामध्ये रामदास स्वामींनी 13 कोटी नामजप झाल्यानंतर त्या देवाचा साक्षात्कार होतो असं प्रवचनात सांगितलं. आणि एका भक्ताने एका देवतेचा जप करायला सुरुवात केली, परंतु त्याचा 13 कोटीच्या ऐवजी 14 कोटी जप झाला, परंतु त्याला भगवंताची काही अनुभूती, काही साक्षात्कार किंवा काही भेट यातील काहीही झालं नाही. त्यामुळं तो हताश झाला आणि एक दिवस परत तो रामदास महाराजांच्या भेटीसाठी आला. परंतु कर्मधर्म संयोगानं ज्या वेळेला तो परत रामदास स्वामींच्या भेटीसाठी आलेला होता, त्याही वेळेला रामदास महाराज यांचं प्रवचन चालू होतं आणि त्याही दिवशी प्रवचनामध्ये रामदास स्वामींचा तोच विषय होता की तुम्ही कोणत्याही देवतेची साधना केली, आराधना केली, 13 कोटी जप केला तर ती देवता, तो देव तुम्हाला साक्षात दर्शन देतो. त्या भक्तानं प्रवचन झाल्यानंतर महाराजांचं दर्शन घेतलं आणि आपली खंत महाराजांच्या जवळ व्यक्त केली आणि सांगितलं, महाराज तुम्ही म्हणता 13 कोटी जप झाल्यानंतर देवाचा साक्षात्कार होतो, देवाची भेट होते, देवाची अनुभूती येते. मी तर 14 कोटी जप केला, परंतु देव तर भेटला नाहीच नाही, परंतु देवाचा साक्षात्कार सुद्धा झाला नाही. असं का घडलं महाराज माझ्या बाबतीत? त्यावेळेला रामदास स्वामींनी आत्मचिंतन केलं आणि त्याला सांगितलं, अरे बाबा, तुझा 14 कोटी जप झाला का? तर झाला, परंतु हा पूर्ण जप करत असताना तुम्ही एक चूक केलेली आहे. कोणती चूक? की हा जप पूर्ण होईपर्यंत देवाकडे काहीही मागायचं नाही. तू 14 कोटी जप करायचा म्हणून संकल्प केला. तुझा जप पूर्णत्वाच्या दृष्टीनं पूर्ण होऊ लागला, परंतु 10 कोटी जप झाल्यानंतर तुझ्या मुलाचं लग्न होत नव्हतं, म्हणून तू त्या शक्तीकडे, त्या भगवंताकडे प्रार्थना केली की माझा जो मुलगा आहे त्याचा विवाह लवकरात लवकर याच वर्षी झाला पाहिजे. अशी तू त्या देवतेक, त्या शक्तीक अपेक्षा केली, इच्छा व्यक्त केली. त्यामुळं घडलं काय की तुझ्या मुलाचा विवाह झाला. झाला का? हो. तो म्हटला हो, गेल्या वर्षी माझ्या मुलाचा विवाह झाला. मग म्हटले तो विवाह झाला त्यावेळेला तुझ्या 10 कोटी जपातील 6 कोटी जप कमी झाला, कारण त्या जपाची पुण्याई त्या विवाह जमण्यासाठी खर्ची झाली. त्यामुळं तुझा आत्ता 14 कोटी जरी जप झाला असला तरी त्यापैकी 6 कोटी जप तुझा त्याच्यातून वजा करा, म्हणजे 14तून 6 गेले म्हणजे राहिले 8. आता तुझा जप आहे 8 कोटी. आता 13 कोटी करण्यासाठी परत 5 कोटी तुला जप करावा लागेल देवाकडे काहीही न मागता. कारण ज्या वेळेला आपण देवाकडे काहीतरी मागतो, अपेक्षा करतो, इच्छा करतो, त्यावेळेला होतं काय, आपण केलेल्या जपातील काही अंशी जप, काही अंशी पुण्याई त्या कार्यासाठी खर्च होत जाते. आणि खर्च झाल्यानंतर आपण ज्या अवस्थेला, ज्या पराकाष्ठेला, ज्या परापश्यंती मध्यमा वैखरीच्या पलीकडं, सतचित आनंदाच्या पलीकडं परमानंदाच्या प्राप्तीपर्यंत पोचत नाही. म्हणून देवाची प्राप्ती व्हावी असे जर वाटत असेल तर जप करा, परंतु देवाला कधीही काहीही मागू नका. देवाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही.